हिंदू जनजागृती समिती आणि शिवसेना आध्यात्मिक आघाडीनं मुख्यमंत्री eknath shinde यांची भेट घेतल्यानंतर वारीच्या काळात मद्य आणि मांसाची दुकानं बंद करण्याचे आदेश दिले.
आषाढी वारी 2 दिवसांवर आली तरी श्री क्षेत्र पंढरपूर शहरात मद्य आणि मांसाची दुकानं खुलेआमपणे चालू आहेत. यामुळे वारकऱ्यांच्या भावना दुखावल्या जात असल्यानं आषाढी वारीच्या काळात मद्य मांसाची दुकानं तात्काळ बंद करावीत अशी मागणी शिवसेना आध्यात्मिक आघाडीचे प्रदेशाध्यक्ष हरिभक्तीपरायण अक्षय महाराज भोसले आणि हिंदू जनजागृती समितीचे महाराष्ट्र आणि छत्तीसगड राज्य संघटक सुनील घनवट यांनी राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde यांची भेट घेऊन केली.
पंढरपूर या ठिकाणी आहोत. सर्व संतांच्या पालख्या 2 दिवसात या ठिकाणी दाखल होत आहेत आणि या ठिकाणी पंढरपूर शहरामध्ये अनेक ठिकाणी बिअर बार, दारूची दुकानं, मद्यपानची दुकानं चालू आहेत असं लक्षात आलं. या संदर्भात वारकरी संप्रदायाचे काही संत मंडळी, शिवसेना आध्यात्मिक आघाडीचे हरिभक्तपरायण अक्षय महाराज भोसले, हिंदू जनजागृती समितीच्या वतीने माननीय मुख्यमंत्र्यांची आम्ही भेट घेतली आणि समस्त वारकऱ्यांच्या भावना लक्षात घेऊन ही दारूची आणि मटण मांस याची दुकानं तत्काळ बंद करण्यात यावीत अशी मागणी आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांकडे केली. त्यांनी या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांनी संबंधित प्रशासनाला तत्काळ आदेश दिल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे आणि पंढरपुरातली ही सर्व दुकानं तत्काळ बंद करण्यात यावीत अशी मागणी या ठिकाणी आम्ही केलेली आहे. या संदर्भात कारवाईला लगेचच सुरुवात होईल अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो.
यावर मुख्यमंत्र्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना तात्काळ मद्य आणि मांसाची दुकानं बंद करण्याचे आदेश दिले.